बारा चेंडू सत्तावीस. झेलची शक्यता आहे. कोमल हिरवाळे, त्यामुळे चूक होणार नाहीये. नरेशच्या खात्यामध्ये विकेट मिळाली आहे. श्याम भोईरला माघारी परतावं लागेल. अकरा चेंडूमध्ये आता सत्तावीस करायचे आहेत प्रणित इलेव्हन उंबार्ली फोर्टी प्लस संघाला. आमचे मात मित्र विराज पाटील यांचे पिताश्री मच्छिंद्र पाटील. एकच रन्स मिळाली. दहा चेंडूचा खेळ शिल्लक आहे, तर सव्वीस करायचे आहेत. Naresh Patil अष्टपैलू खेळाडू आहेत. या मॅचमध्ये त्यांनी षटकाराने खातं उघडलं होतं. अकरा चेंडू सव्वीस. नरेशच्या खात्यामध्ये अजून एक विकेट. अमितलाही माघारी परतावा लागेल. आता थोडासा बॅकफुटवर दिसतोय तो प्रणित इलेव्हन उंबार्ली फोर्टी प्लस संघ. नऊ चेंडू आणि आता सव्वीस धावा या मॅचमध्ये करायचे आहेत. नऊ चेंडू सव्वीस. विनोद पाटील यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. संदर्भ फोर्टी प्लस टीमचे कॅप्टन. नऊ चेंडू सव्वीस करायचे उंबार्लीला. डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला होता नंदूने, आता फिल्डिंग चांगली आहे. आठ बॉल चोवीस रन्स करायचे आहेत. सात चेंडूचा खेळ शिल्लक आहे. चोवीस रन्स या मॅच मध्ये करायचे होता. मधु पाटील येथे बघा सुपुत्राला घेऊन आलेत मला वाटतं आज. मुलांनाही क्रिकेटची आवड असते ना भरपूर. सात चेंडू चोवीस. जबरदस्त गोलंदाजी केली नरेशने. तीन धावा दिल्या, दोन विकेट घेतल्या नरेशने. आता शेवटच्या षटकामध्ये चोवीस करायचे आहेत.